बायोमॅग्नेटिझम या अतिशय वेगळ्या वाटेवरती डॉक्टरेट ही पदवी त्यांनी संपादन केलेली आहे. एवढंच नव्हे तर स्वतःच्या सॉफ्टवेअरची निर्मिती केलेली आहे. कोरोना काळ हा आपणा सगळ्यांसाठी अतिशय अवघड काळ होता. या अवघड काळामध्ये मंदीमध्ये संधी म्हणतो त्याप्रमाणे आरोग्य क्षेत्रामध्ये नेटवर्किंगची जी गरज आहे ती ओळखून त्यांनी डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून 18 लाख भारतीयांपर्यंत आपलं प्रॉडक्ट पोहोचवलेलं आहे आणि आज पॅन इंडिया ते काम करतायत. 2025पर्यंत 2 कोटी भारतीय घरांपर्यंत आपले बायो प्रॉडक्ट्स पोहोचवण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे. हेल्दी इंडिया, वेल्दी इंडिया आणि हॅपी इंडिया हे स्लोगन घेऊन काम करणारे डॉक्टर सागर रमाकांतजी जोशी.
जरा जोरदार टाळ्या सागरजी यांच्यासाठी. मी विनंती करतो त्यांना की त्यांनी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी इथे करावं.
आज आमचा जो बिझनेस आहे भारताच्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये, प्रत्येक गावामध्ये आहे आणि एक कॉन्सेप्ट घेऊन आम्ही चाललो आहे, बायोमॅग्नेटिझम. बायोमॅग्नेटिझम कॉन्सेप्ट जे जगासाठी नवीन आहे. कुठलंही प्रोडक्ट असेल, तुमच्या प्रोडक्टचं तुम्हाला चांगल्या पद्धतीचं नॉलेज असतं, तुम्ही काय सर्व्हिस देता त्याचंही तुम्हाला चांगल्या पद्धतीचं नॉलेज असतं. आज आम्हाला संपूर्ण भारतभर इतकं चांगला रिस्पॉन्स मिळण्याचं कारण आम्ही टेक्नॉलॉजी, सॉफ्टवेअर याचा तर वापर केलाच आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्याच्यात एक लोकांना युनिक एक्सपिरियन्स देण्याचा प्रयत्न केला. आज सिमिलर प्रोडक्ट बरेच लोक विकतात, सिमिलर सर्व्हिस देणारे लोकंसुद्धा हजारोच्या याच्यात असतात, पण जो युनिक एक्सपिरियन्स लोकांना देतो, एक चांगली सर्व्हिस लोकांना देतो, विदाऊट एक्सक्यूज सर्व्हिस जो लोकांना देतो, त्याचाच ब्रँड मोठा होतो आणि लोक त्याच्याबरोबर येतात. आज भारतातले सगळे लोक माझ्याबरोबर आहेत. इवन अजून मी केरलामध्ये गेलो नाही, पण आज आमची 3-4 दिवसापूर्वी केरलामध्ये फार मोठी मीटिंग झाली. त्याच्यात 3500 लोक त्या मीटिंगला उपस्थित होते. परवा गुजरातमध्ये सुद्धा मीटिंग झाली, तिथेही 1500 लोक उपस्थित होते. लोकांचा जर आपल्याला विश्वास संपादन करायचा असेल तर आपल्याला कमिटेड राहावं लागतं. आपण जे बोलतो ते आपल्याला करावं लागतं. एक चांगली प्रोडक्ट, चांगली सर्व्हिस लोकांना द्यावी लागते. आज भारत फार मोठं मार्केट आहे, भारत प्रचंड मोठं मार्केट आहे. तुम्हाला जगात कुठेही जायची गरज नाही, एवढं मोठं मार्केट भारतामध्ये आहे. आणि पुढचे 20 वर्ष भारताचं मार्केट फार प्रचंड मोठं मार्केट आहे. जर त्याला जर आपण व्यवस्थित पद्धतीने मॅनेज केलं, व्यवस्थित क्वालिटी जर लोकांना दिली, आणि करणं तेवढं सोपं नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज पाहिजे. एक तर तुम्हाला बिझनेसच्या संदर्भात व्यवस्थित नॉलेज घ्यावं लागेल. आज मी सुद्धा आज एवढं एक्सपांड केलं आहे. आज आम्ही साधारण 3-3.5 वर्षामध्ये 700 ते 800 करोड रुपयाचा बिझनेस आम्ही संपूर्ण भारतभर केला.
आणि सुरुवात आहे. 700-800 करोड आमच्या बिझनेसमध्ये पीनट्स आहे, फार मोठी गोष्ट नाही आहे. एक नेटवर्किंग आम्ही संपूर्ण भारतामध्ये प्रोडक्टच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. ते करण्यामागं सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी, तुम्ही जे प्रोडक्ट करताय, आज जग हे मोबाईल आणि सॉफ्टवेअरवर आलेलं आहे, टेक्नॉलॉजीवर आलेलं आहे. आणि जर टेक्नॉलॉजी तुम्ही मागे असाल तर तुम्ही फार मागे राहाल. तर सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजीवर आपल्याला भर दिली पाहिजे, कारण आज AI technology येते आहे, तर AI technology, software ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत. एक व्यवस्थित नेटवर्क जर तुम्ही संपूर्ण भारतभर केलं आणि चांगली क्वालिटी जर लोकांना दिली तुम्ही आणि त्यातून जर लोकांना ऑपॉर्च्युनिटी दिली तर लोक तुमच्याबरोबर राहतात. आज मिनिस्टर सावंत साहेबसुद्धा बोलून गेले की एक नोकरी देणारे बना, नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारे बघा. ती जर मानसिकता ठेवून जर आपण केलं तर फार चांगलं काम करता येईल. आज मी संपूर्ण भारतभर फिरतो. महाराष्ट्रीयन लोक जे आहेत, मराठी लोक आहेत, फारच इमानदारी आणि फार कमिटेडली काम करतात. मेहनत करण्याची पण त्यांची तयारी आहे, पण कुठं ना कुठं सिली मिस्टेक करतात आणि त्यामुळं म्हणावं तसं सक्सेस मिळत नाही. ज्या पद्धतीत जो अफाट पैसा जो मिळाला पाहिजे, छोट्या छोट्या मिस्टेक्स ते करतात त्यांच्या स्वभावातून, ॲटिट्यूडमधून. तर आपल्याला Attitude आणि Ego बाजूला ठेवून जर आपण काम केलं तर फार सुंदर पद्धतीने काम करता येईल. आज सगळ्यात जास्त काम आमचं गुजरात राज्यामध्ये होतं आहे आणि गुजराती लोकांवर आणि मारवाडी लोकांवर मी फार अभ्यास करतो. फार व्यवस्थित पद्धतीने ते, म्हणजे त्यांचा पर्सनल जरी काही जरी दुश्मनी असेल ना तरी बिझनेसमध्ये ते एकदम खांद्याला खांदा लावून काम करतात आणि त्यांच्याच माणसांकडनं ते शक्यतो प्रोडक्ट वगैरे पण विकत घेण्याचा प्रयत्न करतात. तर असं आपणही केलं पाहिजे. तर माझ्या मते आज एवढंच. धन्यवाद. Thank you very much. धन्यवाद.
धन्यवाद.